भागात Prakash Dhumal यांच्यावर हल्ला केल्यानंतर याच आरोपींनी Sagar Colony परिसरात Vaibhav Sathe या आणखी एका नागरिकावर कोयत्यानं वार केल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. Kothrud मध्ये Prakash Dhumal यांच्यावर हल्ला केल्यानंतर ते गुन्हेगार Sagar Colony या ठिकाणी गेले आणि तिथे उभ्या असलेल्या Vaibhav Sathe यांच्यावर विनाकारण हल्ला केला. आम्ही इथले भाई आहोत असं म्हणत हे गुन्हेगार दहशत पसरवण्याचा प्रयत्न करत होते. Kothrud मध्ये हल्ला करण्यात आलेल्या Prakash Dhumal यांच्या मानेला आणि मांडीला गोळी लागली आहे. त्यांचा फोटो सध्या समोर आलाय. त्यांच्यावर Sahyadri रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. मंदार गोंजारी आपल्याला या सगळ्या संदर्भात अधिक अपडेट देतील. मंदार, आतापर्यंत पोलिसांच्या तपासात काय निष्पन्न झालंय?
हा फोटो Sahyadri रुग्णालयामध्ये ज्यांच्यावरती उपचार सुरू आहेत त्या Prakash Dhumal यांचा आहे आणि या Prakash Dhumal यांच्याबरोबरच आपण जसं सांगतो आहोत Vaibhav Sathe या आणखी एका निरपराध नागरिकावरती या गुंडांच्या टोळींनी हल्ला केलेला आहे. पोलिसांनी आतापर्यंत 6 आरोपींना ताब्यात घेतलेला आहे. अजून त्यांना अटकेची प्रक्रिया त्यांची सुरू आहे. अटक त्यांना दाखवली जाईल आणि उद्या त्यांना न्यायालयामध्ये हजर केलं जाईल. या 6 जणांच्या शिवाय आणखीही काही आरोपी आहेत ज्यांचा पोलीस शोध घेत आहेत. पण हे आरोपी फक्त नावापुरते आहेत. यांच्या पाठीमागे जो Nilesh Javal आहे आणि या Nilesh Javalच्या पाठीमागे जे त्याला राजकीय पाठबळ वेळोवेळी मिळत आलेलं आहे त्या राजकीय पाठबळाचं काय हा खरा प्रश्न आहे. कारण या अशा एकमेकांना देण्यात आलेल्या पाठबळामुळेच या गुंडांची इथपर्यंत मजल गेली आहे की ज्यांचा काहीही संबंध नाही अशा दोन निरपराध नागरिकांवरती काल रात्री हल्ला झालेला आहे. एकावरती चक्क गोळीबार करण्यात आलाय, तर त्यानंतर 15 मिनिटांनी दुसऱ्या एका नागरिकावरती कोयत्यांनी हल्ला करण्यात आलाय. आणि ही सगळी घटना जिथून पोलीस स्टेशन अगदी 200 मीटर अंतरावरती आहे तिथं घडलेली आहे. त्यामुळे पुण्यात कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न पुन्हा एकदा उपस्थित होतोय.
ठीक आहे मंदार, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. आणि यानंतर एक महत्त्वाची अपडेट, hyderabad gazetteer विरोधातली याचिका हायकोर्टानं फेटाळलेली आहे.